सोलापूरहून विमान प्रवास करण्यासाठी तिकिटाचे दर जाहीर करण्यात आले असून मुंबईसाठी केवळ १४८८ रुपये तर गोव्यासाठी ६८९ रुपये तिकिटाचे दर राहणार आहेत.
सोलापूर मुंबई आणि सोलापूर गोवा या थेट हवाई मार्गाचे FLY 91 कंपनीचे तिकीट दर अखेर जाहीर झाले असून हे दर अत्यंत स्वस्त आणि प्रवाशांच्या बजेटमध्ये बसणारे आहेत. या नव्या सेवेमुळे सोलापूरकरांना विमान प्रवासाचा जलद आणि आरामदायी पर्याय मिळणार आहे. सोलापूर विकास मंचचे सदस्य विजय कुंदन जाधव यांनी FLY 91 कंपनीच्या अधिकाऱ्यांना या संदर्भात ईमेलद्वारे माहिती मागितली होती. त्यास कंपनीनं देखील सकारात्मक प्रतिसाद दिला. दरम्यान सोलापूर ते मुंबई थेट मार्गावर तिकिटांचा प्रारंभिक दर हा फक्त 1488 रुपयांपासून सुरू होतो. विविध स्लॅबमध्ये दर वाढत जातात, जे प्रवाशांच्या मागणी आणि उपलब्धतेनुसार ठरवले जातात. उच्चतम दर हा 9584 रुपयांपर्यंत आहे. अतिरिक्त शुल्कात 217 युजर डेव्हलपमेंट फी, 236 विमान सुरक्षा शुल्क आणि 5% GST यांचा समावेश होतो. दरम्यान सोलापूर ते गोवा थेट मार्गावर तिकिटांचा प्रारंभिक दर हा फक्त 689 रुपये इतका आहे. या मार्गावर देखील स्लॅबनुसार दर हे 8785पर्यंत जातात. अतिरिक्त शुल्कात देखील UDF, ASF आणि GSTचा समावेश आहे, जो मुंबई मार्गाप्रमाणेच राहील. सोलापूर विमानतळाच्या या सेवेमुळं जलद आणि किफायतशीर प्रवासाचा आनंद सोलापूरकरांना घेता येणार आहे. या मार्गावर महाराष्ट्र शासनाच्या व्हायबिलिटी गॅप फंडिंग आणि रिजनल कनेक्टिव्हिटी योजना या अंतर्गत विमानसेवा देण्याचा प्रस्ताव केंद्रात असल्यानं काही मार्गावर फक्त GST लागू होतो. यामुळं प्रवास अधिक परवडणारा ठरतो असं देखील स्पष्ट करण्यात आलं आहे. दरम्यान मुंबईहून सोलापूरला सकाळी 11 वाजून 55 मिनिटांनी विमान निघेल. ते सोलापुरात दुपारी 1 वाजून 45 मिनिटांनी पोहोचेल. तर सोलापूरहून सकाळी 9:40 वाजता विमानाचं मुंबईकडे प्रयाण होईल आणि सकाळी 11 वाजून 20 मिनिटांनी ते मुंबईला पोहोचेल. दरम्यान गोवाहून सोलापूरला सकाळी 8 वाजता विमान निघेल आणि सोलापुरात सकाळी 9 वाजून 10 मिनिटांनी पोहोचेल. तर सोलापूरहून दुपारी 2 वाजून 15 मिनिटांनी विमान गोव्याकडं प्रयाण करेल आणि दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी ते गोव्यात पोहोचेल असं सांगण्यात आलं आहे. दरम्यान हे सोलापूरच्या सर्वांगीण विकासाच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल ठरणार असून कंपनीच्या वतीनं लवकरच बुकिंग सुरू होणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. सोलापूर विमानतळाच्या या नव्या सेवेमुळे धार्मिक बरोबर स्थानिक पर्यटनाला देखील चालना मिळण्यास मदत होणार आहे. याचबरोबर व्यावसायिक प्रवाशांसाठी देखील ही विमानसेवा वरदान ठरणार असल्याचा आशावाद सोलापूर विकास मंचचे सदस्य विजय कुंदन जाधव यांनी यानिमित्त व्यक्त केला. दरम्यान हे दर अंतिम नसून कंपनीच्या वतीनं प्राप्त माहितीच्या दरपत्रकानुसार नोव्हेंबर महिन्याचे असून पुढील महिन्यात या दरात कदाचित बदल देखील होऊ शकतो, असं देखील स्पष्ट करण्यात आलं आहे.